नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही कोकणकर. सो सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून. आणि दिवाळीची सुरुवात तर झाली आहे, पण आम्ही एक टास्क आता करतोय, म्हणजे दिवा मेकिंग सगळीकडे चालूच आहे ऑफिसमध्ये वगैरे. तर आम्ही ठरवलं की घरी पण दिवे आणून आपण बनवूया. तर बघूया चला. तो मंडळी, इथं आपण हे ब्रश घेतलेले आहेत, इथं कलर घेतलेले आहेत, इथं हे दिवे आहेत, तिकडं कलर ऑलरेडी काढलेले आहेत, तिकडं ते दिवे आहेत, इकडं आहे स्वप्नील आणि इकडे आहे पूनम. सो पसारा सगळा इग्नोर करा, कारण की घरी कलरचं काम आत्ताच केलेलं आहे, त्याच्यामुळे सगळा पसारा आहे घरी. त्यातून पण आपण हे चालू केले. सो इथं पूनम बघा किती छान पद्धतीने असं मेकिंग करते. सो आपला बघू शकता आपण हा अशा प्रकारे मागून अशा प्रकारे रंगीत केलेला आहे. आता आपण ह्याला ठेवूया सुकायला आणि नेक्स्ट आपण हा वाला दिवा घेऊया. ह्याला पण रंग देऊया. Close close close.
त्याला काहीतरी जुगाड केला.
आपण ह्याला अशा प्रकारे रंगवलाय. थोडंसं ह्याला सुकून देऊया. तो सुकल्यानंतर आपण त्याला वेगळा कलर करूया. पूनम बघू तुझा दिवा दाखव.
त्याला बसणार नाही याला पण.
तर नेक्स्ट आपण हा घेऊया.
कलर मस्त आहे ना.
सो मंडळी, रात्रीचे वाजलेत एक दहा आणि अजून पण आमचं हे दिवा बनवायचं काम चालूच आहे. सो मी तुम्हाला दाखवते, व्हाईट कलरमध्ये बनवून झालंय. आता त्याच्यावरती वेगवेगळी डिझाईन तयार करायची आपल्याला. बघूया कसे होत आहेत ते. बघू शकता तुम्ही आपले हे दिवे व्हाईट कलरने एकदम कलर करून झालेले आहेत. सो आपण आता ह्याला अजून वेगळा कलर देऊया. सो इथं आपण हा येल्लो कलर आहे तो इथे घेतलाय आणि आता त्या येल्लो कलरने आपण दिवा रंगवूया.
हे ॲक्रेलिक कलर घेतलेत, डीमार्टमधून आणलेत आम्ही हे. त्याच्यासोबत हा असा एक चार्ट येतो, हा बघा, हा चार्ट येतो. ह्याच्यामध्ये हा कलर, हा कलर प्लस हा कलर असे कलर तयार होतात. सो हे ॲक्रेलिक कलर आहेत. इथं आपण घेतला येल्लो कलर आणि आता हे आपण दिवे रंगवूया. इथे ह्यांनी घेतलं रंगवायला, सुंदर असा रंगवलाय. इथं पूनमने पण सुरुवात केली आहे.
इथून इथं हा इथून बाजू हा.
त्याच्या बाजूचा हा घेऊ ना. तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्ही देखील दिवाळी कशा प्रकारे एन्जॉय करता हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तिथंच नाही. तुझी तुझ्या नाही.
तुझा
सो हा बघू शकता आपला येल्लो रंग
तुम्ही काढत आहे आणि तिथे देतो दुपारी देतो. आजूबाजूला हलू नको शिवानी.
सो हे बघा, आपला फायनली असा तयार करून झाला दिवा. अशा प्रकारे आपण हा बनवलेला आहे दिवा. आता याच्यामध्ये आपण कुठला कलर करणार आहे? ऑरेंज. तर इथे त्याच्यामध्ये दिलाय जो शेड, तो शेड दिलाय. तर हा जो दिलाय तो crimson zero four plus yellow eleven, so तो टाकून आपण ऑरेंज शेड दिला. दिव्याला ऑरेंज कलर. सो मंडळी बघा, येल्लो विथ ऑरेंज अशा प्रकारचा दिवा बनवलेला आहे मी. कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. सेकंड आपण हा तयार केला दिवा.
काय नाही येत तुला.
मंडळी, फायनली आपण हे अशा प्रकारचे दिवे रंगवलेले आहेत. सो कसे वाटतात तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आपले हे दिवे देखील अजून बाकी आहेत. सो खूप वाजलेत आता, त्याच्यामुळे हे उद्या रंगत करणार आहोत.